राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग आघाडी यांच्या वतीने पदाधिकारी यांच्या नियुक्त्या तसेच जाहीर प्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीच्या वतीने विविध पदांवरती पदाधिकारी यांच्या नियुक्ती देण्यात आल्या. जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग आघाडीची बैठक एका खाजगी हॉटेलमध्ये दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गंधारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाली. या बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून उपाध्यक्ष जलील पठाण, शहर अध्यक्ष गजानन दुधारे, विशाल बनसोडे हे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातत्याने दिव्यांग बांधवांच्या प्रश्नावर आवाज उठवत असते. दिव्यांगाच्या अडचणी सोडून शासन दरबारी न्याय मिळवून देणे असो किंवा योजनेचा लाभ मिळवून देणे असो, असे महत्त्वाचे काम पक्ष करीत असतो. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अधिक भक्कम व्हावी, पक्ष संघटन मजबूत झाले पाहिजे म्हणून आज काही महत्त्वाच्या पदाच्या नियुक्त्या देण्यात आल्या. यात गंगाखेड तालुका अध्यक्षपदी भागवत मुलगीर, सोनपेठ तालुका अध्यक्षपदी स्वामी मालाजंगम तर उपाध्यक्षपदी ताताराव गरड यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी शीतल साठे, दत्ता शिंदे, गोपाल शिपले, विनायक भिशे, गजानन इटकर, इंद्रजित मोहिते, तुळशीराम विटकर यांनी जाहीर प्रवेश पक्षामध्ये घेतला.
माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानं आणि यांच्या विचारधारेच्या प्रभाव आणि राष्ट्रवादीच्या कार्यकारिणीमध्ये आपण दिव्यांग सेलच्या वतीनं आज परभणी येथे मीटिंग घेऊन सोनपेठ तालुका अध्यक्ष तसेच उपाध्यक्ष आणि गंगाखेड तालुका अध्यक्षपदी आपण काही आपल्या पदाधिकाऱ्यांना आज नियुक्तीपत्र देऊन त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलच्या वतीनं त्यांना पक्षात प्रवेश करून त्यांना पक्षाची ध्येय धोरण आणि पक्षाचं अजितदादाची विचारधारणा आणि पक्षाचं संघटन हे वाढवण्यासाठी येणाऱ्या आगामी काळामध्ये विधानसभामध्ये पक्षाचं काम करण्यासाठी, बळकटीकरण करण्यासाठी दिव्यांगाच्या प्रत्येक मार्ग अडीअडचणी येतात, त्यासाठी प्रत्येक तालुक्या स्तरावर, जिल्हा स्तरावर आमचे कार्यकर्ते सक्रिय असतील आणि आमच्या दादाच्या मार्गदर्शनानं तसेच आमचे नेते राजेदादा विटेकर यांच्या मार्गदर्शनाने अडीअडचणी आमचा नेता खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा आहे असं हे आम्ही बोलून आम्ही राष्ट्रवादीची चळवळ ही अशीच पुढे कायमस्वरूपी चालू राहणार. हे दोन गोष्टी बोलून मी माझं मनोगत.